तमाम हिंदू बांधवांना होळी व धुलिवंदनाच्या लोकक्रांती सेनेकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक लोकक्रांती सेना, लोकक्रांती सेनेचे सर्व पदाधिकारी व क्रांती सैनिक. बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. होळी सणामुळे पिंपळनेरच्या बाजारपेठेत नागरिकांची मोठी गर्दी दिसून आली. यात रंग, पिचकारी तसेच साखरेचे आहार व कंगनचे दुकान मोठ्या प्रमाणावर दिसून आले. तसेच पुरणपोळीसाठी गावरानी गूळ, चणाडाळ विक्रीसाठी दुकाने लागलेली होती. होळीनंतर पिंपळनेर व पश्चिम पट्ट्यात 3 ते 4 दिवस होळी सण धुळवड मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. त्यासाठी लागणारे विविध रंग तसेच लहान मोठ्या पिचकारी विक्रीसाठी मोठे दुकानं थाटली गेलेली होती. यावेळी फाग मागणीसाठी खेड्यावरून आदिवासी बांधव विविध रूप धारण करून तसेच सप्तशृंगी मातेचे रूप घेऊन बाजारात डप तुतारीच्या तालावर नाचून मनोरंजन करत होते व फाग मागत होते. यंदा साखरेचे आहार व कंगन 120 रुपये किलोने विक्री होत होते. यावर्षी कामावर गेलेले सर्व मजूर होळीनिमित्त आपल्या गावाकडे परतल्याचे दिसून आले.
महात्मा फुले जयंती उत्सव समिती धुळे शहराच्या अध्यक्षपदी बापूसाहेब प्रमोद खैरनार तर कार्याध्यक्षपदी बंटी भाऊ विजय सूर्यवंशी यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच उत्सव समितीच्या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे लोकक्रांती सेनेकडून हार्दिक अभिनंदन व भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
गुलाल आपला.
बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातून. कोकले शिवारात बिबट्याचा मुक्त संचार वाढला असून आता बिबट्या कोकले गावातही फिरू लागला असल्याचे दिसून आले आहे. काल रात्री कोकले येथील शेतकरी सोमनाथ साहदू साळवे यांच्या गावाजवळ असलेल्या वाड्यात गाईचे वासरू बांधलेले होते. या ठिकाणी बिबट्याने प्रवेश करून गाईच्या वासरूचा पूर्ण फडशा पाडला आहे. काही दिवसापूर्वी या परिसरातून कुत्रे व डुक्कर अचानक दिसेनासे झाले होते. त्यानंतर काल या शेतकऱ्याच्या वासरूचा फडशा पाडल्यानंतर या परिसरात बिबट्याच्या पायाचे ठसे दिसून आले. तसेच रात्री अपरात्री पाणी भरण्यासाठी गेलेले शेतकरी देखील अनेक ठिकाणी तसेच लिंबाच्या झाडावरही बिबट्या दिसल्याचे शेतकरी सांगतात. येथील दिघावे वनपाल RV Chaure यांनी सदर घटनेचा पंचनामा केला असून 2.5 वर्षाचे वासरू होते. या शेतकऱ्याला शासनाकडून भरपाई मिळावी अशी मागणी या ठिकाणी शेतकरी साळवे यांनी केली आहे. या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी देखील शेतकरी, नागरिक व लोकक्रांती शेतकरी सेनेने केली आहे. वन विभागाने लवकरात लवकर या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी गावकऱ्यांकडून जोर धरत आहे. महात्मा फुले जयंती उत्सव समिती धुळे शहराच्या अध्यक्षपदी बापूसाहेब प्रमोद खैरनार तर कार्याध्यक्षपदी बंटी भाऊ विजय सूर्यवंशी यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच उत्सव समितीच्या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे लोकक्रांती सेनेकडून हार्दिक अभिनंदन व भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
गुलाल आपला.
हसून नाही रे हसून आला. भल्यांचा वादा केला.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.